पहिलं तर का जे हिट अँड रन कायदा जे लागू केलेला आहे ते मागे घ्यावा आणि परत रस्त्यावर ड्रायव्हरला हे सुरक्षा पाहिजे आणि त्यांच्या परिवाराला एज्युकेशनमध्ये ह्याचं शिक्षणामध्ये थोडासा अ, अ, त्यांनी सवलत द्यावी. आणि दुसरी गोष्ट, ड्रायव्हरच्या हितमध्ये आणि एक कायदा कोणता तरी काढावा जेणेकरून ड्रायव्हरला मारहाण होऊ नये. त्या अपघातात ठाणे मारहाण होते ड्रायव्हरला, ते मारहाण झाली नाही पाहिजे. मारहाण जर झाली नाही तर मला सांगा, हे कायदा लागू करायची गरजच न आली नसते. हे कायदा कसा लागू केलाय काय नाही हे त्यालाच माहीत आहे. त्यांच्याकडे बी ड्रायव्हर आहे. त्या ड्रायव्हर जर खाली बसला, समजा आमच्यासारखा जर उपोषणला बसला तर त्यांनी चलावा कसं? ह्याच्यामध्ये सर्वांचं नुकसान आहे. ड्रायव्हर एक असा आहे की रस्त्यावर सगळ्याला घेऊन चालतो आणि सगळ्याच्या सुखदुःखामध्ये साथ देतो, तर हे त्यांना नाही समजत. म्हणून आज ह्या ठिकाणी आम्ही उपोषणला बसलेला आहे.
एकूण किती जण उपोषणाला बसलेत व किती दिवस उपोषण चालणार आहे?
एकूण दोन आम्ही अमर उपोषणला दोघ जण बसलेले आहेत.
ओके, साधारणतः उपोषण किती दिवस चालेल?
उपोषण आता बेमुद्दत उपोषण आहे. आणि दुसरी गोष्ट, कायदा जर मागा नाही घेतला तर आम्ही मरून जाईल, पण मागा हटणार नाही.
ओके.
तोपर्यंत आम्ही हे आमचे आंदोलन तहसीलपासून दिल्लीपर्यंत चालू आहे. आज नांदेडमध्ये आमचे दोन सहकारी चालक उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना क्रांती संघटना Maharashtra, टायगर ऑटो संघटना Maharashtra, जय संघर्ष ग्रुप नांदेड व विविध नांदेड जिल्ह्यातील तमाम संघटनेचा पाठिंबा आहे. आणि आम्ही आठ दिवसानंतर आमची दखल नाही घेतली तर पूर्ण नांदेड जिल्हा कडकडीत बंद पाडणार आहोत. आज हे पोलीस प्रशासन आम्हाला, सरकार पोलीस प्रशासनाला समोर करत आहे. आम्ही कोणालाही भिणार नाही, कारण की आमची एक दिवसाची अ, कमाई आम्हाला पूर्ण गेली. हे एवढे एवढे लाख रुपये दंड कसे भरणार? कारण की हा चालक एक अ, जीवावरची एक कोणती वस्तू अ, म्हणजे एक प्राणी पण गेला तर त्याला मारू शकत नाही. हे सरकारला कोणत्या दिशामध्ये काय अ, पागल झाली हे कळत नाही. तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू राहणार नाही. यांना आमचा पाठिंबा आहे टायगर संघटनेच्या वतीने आणि हे साखळी उपोषण हे वाढणार आहे एवढं सांगतो. जय हिंद, जय Maharashtra.